शिरपूर शहरातील मुख्य रस्त्यांवर अतिक्रमणामुळे वाढणारी वाहतूक कोंडी आणि गोंधळ रोखण्यासाठी शिरपूर शहर पोलीस ठाणे व शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेची सुरुवात मोठ्या प्रमाणात करण्यात आली असून शिरपूर येथील नंदा शॉपचे संचालक दिलीप धमाणे यांनी नगर परिषदेने दिलेल्या तोंडी सूचनेनंतर लागलीच स्वयंस्फूर्तीने आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घेतले. त्यांच्या या सकारात्मक आणि सहकार्यपूर्ण भूमिकेची दखल शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी घेतली. त्यांनी दिलीप धमाणी यांचा फुलगुच्छ देऊन सत्कार केला. पोलीस निरीक्षक परदेशी यांनी यावेळी बोलताना सांगितले की प्रत्येक शिरपूरकर व्यापाऱ्याने अशीच जबाबदारी घेतली तर शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटू शकतो. शिस्तबद्ध आणि स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण काढणाऱ्यांचे आम्ही स्वागत करतो. शहरातील अन्य व्यापाऱ्यांनीही या पावलाचे अनुकरण करावे असे आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आले. अतिक्रमणमुक्त शिरपूर हीच या मोहिमेमागची प्रमुख संकल्पना असल्याचेही त्यांनी नमूद केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
भाऊ, हे अतिक्रमण आता काय तुम्ही स्वतःच काढला?
हो, नगरपालिकावाले आणि पोलीस प्रशासक आले होते आठ दिवसापूर्वी. त्यांनी सांगितलं शिरपुरात अतिक्रमण जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सहकार्य करा आणि हे ओटे काढून घ्या. त्यांना आम्ही आश्वासन दिलं, तुमच्या दुसऱ्यांदा येण्यानंतरच आम्ही अतिक्रमण काढून घेऊ. तर त्यांनी आज पाहिलं अतिक्रमण आम्ही काढलेलं आहे, तर त्यांनी आमचं अभिनंदनही केलं.
काय वाटतं बरं, ही मोहीम नगर परिषद आणि शिरपूर पोलीस स्टेशननं शिरपूर शहराच्या सुंदरीकरणासाठी आणि मोकळ्या श्वासासाठी लावलेली आहे, याच्याबद्दल काय सांगा?
फार चांगलं आहे. शिरपुरात हा एकमेव असा रस्ता आहे मेन रोड, जिथून येणं जाणं जास्त आहे.